श्री स्वामी समर्थ. तर मित्रांनो, दिवस कसा जाईल हे आपणच ठरवतो. चला जाणून घेऊया श्री स्वामी समर्थांचे पाच रहस्य जे तुमचा आजचा दिवस खास बनवतील. तर मित्रांनो, श्री स्वामी समर्थ सांगतात, सकारात्मक विचाराने दिवस उजळतो. आजचा दिवस खास करण्यासाठी हे पाच सोपे उपाय करा. सकाळी स्वामींचं नामस्मरण करा. स्वतःसाठी पाच मिनिटं ध्यान करा. मनात आभार भावना ठेवा. सकारात्मक वाक्य स्वतःला सांगा, मी सक्षम आहे. दिवसभर हसतमुख राहा. मित्रांनो, ही पाच रहस्य तुम्हाला दिवसातील प्रत्येक क्षण आनंदाने जगायला शिकवतील. आजपासून प्रयत्न सुरू कराल का? तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ आणि हो लिहा आणि स्वामी सेवा या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.